जालना येथे जिल्हा रुग्णालयात लहान बालकांची मोफत हृदय तपासणी, दर 3 महिन्यांनी केली जाते तपासणी. जालना जिल्हा सामान्य रुग्णालय आणि सत्यसाई संजीवनी hospital child health care centre, Kharghar, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 120 मुलांची अद्ययावत हृदय तपासणी करण्यात आली आहे. आज दिनांक 29 शुक्रवार रोजी सकाळपासून DEIC विभागात ही तपासणी करण्यात आली आहे. तपासणी करण्यात आलेल्या यातील बहुतांश बालकांवर इलाज जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुरू करण्यात आला आहे. या तपासणीमध्ये प्रामुख्याने 0 ते 18 वर्षपर्यंतच्या बालकांची छाती तपासणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुरू आहे. तसेच हृदय तपासणी देखील करण्यात आली आहे. ही तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये मोठी गर्दी झाली होती. दरम्यान लहान बालकांची तपासणी आज दिवसभर सुरू असून विशेष म्हणजे ही सेवा मोफत देण्यात आली असून गेल्या वर्षी 47 आणि यावर्षी 22 शस्त्रक्रिया सत्यसाई संजीवनी हॉस्पिटलच्या वतीने मोफत करण्यात आल्या आहेत. यावेळी श्री साई संजीवनी रुग्णालय खारघर मुंबईचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जयश्री मिश्रा, डॉक्टर हरीश जाधव, समन्वयक सागर सावंत, तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर, DEIC चे समन्वयक डॉक्टर मिनल देवळे, डॉक्टर खंडागळे, डॉक्टर बेदारकर व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी इत्यादींची उपस्थिती होती.
आज जिल्हा रुग्णालयात DEIC आणि RBSK अंतर्गत आम्ही 0 ते 18 वर्षापर्यंतच्या मुलांचे जे हृदयाचे रोग किंवा हृदयाशी जन्मजात रोग आहेत किंवा हृदयाला छिद्र आहेत, अशा सगळ्या रुग्णांची श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे त्यांची आज 2D echo करून घेतो बरेचसे बाळांची आणि विद्यार्थ्यांची. आज जवळपास आम्ही 120 विद्यार्थ्यांचं स्कॅनिंग केलेलं आहे आणि त्याच्यात मुंबईचे डॉक्टर जयश्री मिश्रा आणि डॉक्टर हरीश जाधव हे कार्डिओलॉजिस्ट आलेले आहेत आणि ते आम्हाला खूप कमी म्हणण्यापेक्षा फ्रीमध्ये आम्हाला सेवा देतात. त्यांचे स्कॅनिंग झाल्याच्या नंतर, म्हणजे 2D echo केल्याच्या नंतर ज्या मुलांमध्ये आपल्याला ऑपरेशन करावे लागतं तसे फ्री ऑपरेशन देखील आम्ही श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे करून देतोय.
आतापर्यंत किती लोक मुलांची शस्त्रक्रिया झाल्या?
आतापर्यंत 47 झालेले आहेत गेल्या वर्षापर्यंत आणि यावर्षी 22 मुलांची शस्त्रक्रिया झालेल्या आहेत.
शिबिर कधी कधी असते?
शिबिर दर 3 महिन्याला एक तपासणीसाठी येते आणि आमचे स्कूल हेल्थ प्रोग्राम आणि अंगणवाडी हे तपासण्यामध्ये काढलेले मुलांची तपासणी इथं आम्ही एकत्रित करून सगळ्यांची 2D echo करून घेतोय.